नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की संगीता हिने आबांना फोन लावलेला असतो. आता आबा आणि संगीता या दोघांची एक टीम झालेली असते. म्हणजे कला आणि अद्वैत या दोघांना जवळ आणण्यासाठी आबा देखील खूप मनापासून प्रयत्न करतात आणि संगीता देखील खूप मनापासून प्रयत्न करत असते. या दोघांची टीम तुम्हाला कशी वाटते आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुढे आपण पाहत आहोत की संगीताने घडलेला सर्व वृत्तांत आबांना सांगण्यासाठी फोन केलेला असतो आणि आबा देखील तिकडे अद्वैतची होणारी अवस्था काय आहे, तो कसा आंबाचा शिरा खात असतो, त्याला कलाची आठवण कशी येते आणि रूममध्ये त्याला सगळीकडे फक्त कलाच दिसते. पाणी ठेवण्यासाठी गेलेल्या रजनीला तो म्हणतो की अगं खरे जरा शांत बस ना. असे सर्व प्रकार आबांनी अगदी आनंदाने हसू हसू संगीताला म्हणजे विहीनबाईंना सांगितलेले असतात आणि हे ऐकून संगीताला तर खूपच जास्त आनंद झालेला असतो आणि ती आबांना म्हणत असते की हो ना आबा, आज इकडे देखील असंच झालं. हे बघा, मी जेव्हा तिला जेवायला वाढत होते ना त्यावेळेस तिला अद्वैतरावांची सवय झाली हे मला समजलं. कारण अद्वैतरावांना कसं भाजी खूप जास्त तिखट नाही चालत, त्यांना त्रास होतो ना तिखट भाजी थोडी असली तरी. तसंच हिलाही त्यांची सवय झालेली आहे. हिला नेहमीप्रमाणे तिखट भाज्या आवडतात, परंतु जावई बापूंची सवय झाल्यामुळे तिने तिला देखील त्यांची आठवण येते. अहो काय सांगणार, हिला पण माझ्या जावई बापूंची खूप जास्त आठवण येत आहे, सवय झालेली आहे, परंतु हे दोघंही मान्यच करत नाही आहेत. हे सर्व ऐकून आबांना खूप छान वाटतं आणि आबा म्हणतात की ठीक आहे, यापुढे देखील आपण असंच या दोघांना एकत्र आणण्यासाठी प्लॅनिंग करूयात, तेही अगदी गनिमी कामाने आणि गुपचूप. तुम्ही कोणाला कळू देऊ नका आणि मीही कोणाला कळत नाही. त्यानंतर आबा म्हणतात हो हो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. इकडे आपण पाहत आहोत की संगीता बोलत असताना संगीता म्हणते डेंजर आला डेंजर. डेंजर म्हणजे कला दार वाजवत असते. संगीता कलाला डेंजर म्हणते कारण कलाने जर या दोघांचं बोलणं ऐकलं तर मोठा प्रॉब्लेम होणार असतो. त्यामुळे अशी गमतीदार गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या.